हॅलो. तर नुकताच मराठी राज्यभाषा दिन साजरा झाला. तर आपण सगळेच कन्फ्यूज असतो की आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला मराठी माध्यममध्ये घालायचं का इंग्रजी मीडियममध्ये घालायचं. पण मला असं वाटतं की आपण या बाबतीत कन्फ्यूज नसावं, कारण आपले जर विजन, आपलं व्ह्यूज किंवा आपले विचार अगदी सरळ असतील आणि क्लिअर असतील तर आपल्याला कुठल्याच प्रकारे कन्फ्यूज होण्याची गरज नाही. आणि माफ करा, मी कुठल्या बाजूनी बोलतीये किंवा कुणाच्या विरोधात बोलतीये असं अजिबात नाही आहे. मी फक्त माझी मतं मांडते. तर पर्सनली सांगायचं तर मी मराठी शाळेत शिकले. हां, म्हणजे सेमी इंग्लिश म्हणता येईल, पण सेमी इंग्लिशने असा काही फारसा फरक पडत नाही. मराठी ही मराठीच असते. किंवा बाकीचे विषय, भूगोल, इतिहास हे सगळे विषय, नागरिकशास्त्र अशा पद्धतीचे सगळे विषय मराठीतच असतात. फक्त गणित आणि विज्ञान हे विषय इंग्रजीत असतात. आणि मला नाही वाटत की या दोन विषयांमुळे इंग्रजी आणि मराठी या कुठल्या गोष्टींमध्ये फरक पडतो. पण फरक कधी पडतो माहिती आहे? ज्या वेळेला आपण आपल्या मुलाला इंग्लिश मीडियममध्ये घालतो आणि त्याला मराठी येत नाही त्यावेळेला त्यांच्याकडे काय नियम असतात की आपण शाळेत आल्यानंतर इंग्रजीमध्ये संवाद करायचा किंवा इंग्रजीच बोलायचं, मराठी बोलायचंच नाही. जो कोणी मराठी बोलेल त्याला शिक्षा, त्याला पाचशे रुपये, त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर पाचशे रुपये फाईन, अशा गोष्टी असतात. पण असं न ठेवता प्रत्येक शाळेत आणि प्रत्येक ठिकाणी मराठी हे शिकवलं गेलं पाहिजे, कारण ती आपली मातृभाषा आहे, आपली आपल्या जवळची भाषा आहे. नुसतं माय मराठी किंवा मी मराठी म्हणून उपयोगाचं नाही आहे. म्हणून त्यांनी काही आपण खूप मोठे मराठी भाषेचे वक्ते होणार आहोत किंवा मराठी भाषा आपल्या नसानसात भिनली आहे असं होणार आहे तर अजिबात नाही. आपल्याला जर मराठीविषयी आदर असेल, प्रेम असेल तर आपल्याला किमान कोणी अशा काय म्हणतात अशी पैज लावली की दिवसभर माझ्याशी मराठीत बोल, तर आपल्याला बोलता आलं पाहिजे. एकही इंग्रजी शब्दाचा आधार न घेता अगदी शुद्ध मराठीत बोलता आलं पाहिजे. उच्चार स्पष्ट असले पाहिजे आणि मुळात आपल्या मराठी भाषेची गोडी असली पाहिजे. नुसता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून मी खुश असं म्हणण्यात काहीही अर्थ नसतो, पण ती मराठी जपता आली पाहिजे. आणि हेच मराठी मीडियममध्ये शिकणाऱ्या प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येक मुलीला इंग्रजी हे येतंच. माझा इंग्रजीला विरोध नाही, कारण माझे स्वतःचे आजोबाच इंग्रजीचे प्रोफेसर होते. त्यांनी इंग्रजी या विषयात पी एच डी केली होती. डॉक्टर वसंतराव बडवे असं माझ्या आजोबांचं नाव होतं.
ते थोडे काळ आणखीन आमच्यात असते तर ते कदाचित इंग्रजी डिपार्टमेंटचे एच ओ डी होऊ शकले असते. त्यामुळे मी इंग्रजी भाषेला कुठल्याही प्रकारे असं मागे खेचत नाही आहे किंवा नावं ठेवत नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे की इंग्रजी माध्यमात असलेल्या मुलाला किंवा मुलीला तुम्ही जर योग्य ते मराठीचंही शिक्षण दिलं तर तो मुलगा किंवा ती मुलगी अगदी अस्खलित मराठी इंग्रजीसारखंच बोलू शकेल. हिंदी राष्ट्रभाषा आहे, हिंदी आपण सगळेच बोलतो. तुटक मुटक किंवा तोडकं मोडकं किंवा असं गडबडत का होईना आपण बोलतो. मग आपण त्या हिंदी भाषेसाठी सुद्धा काही प्रयत्न का करत नाही? इंग्रजी मीडियममध्ये असलेल्या मुलामुलींना आपण हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषा कशा येतील आणि कशा सोप्या जातील याच्यासाठी एक सुंदररित्या आपण स्वतः पुढाकार घेऊन त्यांना ते शिकवणं गरजेचं आहे. आणि असं नाही म्हणता कामा की तो इंग्रजी मीडियमचा आहे म्हणून त्याला येत नाही, आमचं पण कॉन्व्हेंटमध्ये झालं, असं काहीही नसतं. माझे अनेक असे मित्रमैत्रिणी आहेत जे कॉन्व्हेंटमध्ये शिकूनसुद्धा किंबहुना माझ्याही पेक्षा उत्तम आणि अस्खलित मराठी बोलतात. मीही मराठी बोलते, अस्खलित किंवा अगदी उत्तम मराठी बोलते आणि याचा मला अभिमान आहे. मी स्वतःचं कौतुक करत नाही, अभिमानाने सांगते. पण माझ्या आजूबाजूला कित्येक अशी मुलं मुली आहेत किंवा माझे मित्रमैत्रिणी आहेत जे कॉन्व्हेंटमध्ये शिकूनसुद्धा आपल्यासारख्या अस्खलित मराठी मीडियममध्ये शिकलेल्या कुठल्याही मराठी माणसाला लाज वाटेल इतकं सुंदर मराठी ते बोलतात. कळतही नाही. कितीतरी परप्रांतीय लोकंसुद्धा इतकं सुंदर मराठी बोलतात की आपल्याला त्यांच्याकडून शिकण्यासारखं काहीतरी आहे हे मला कायम वाटतं. त्यामुळे इंग्रजीसोबतच मराठीही आलंच पाहिजे. त्यामुळे इथून पुढे आपण आपली मराठी जपण्यासाठी प्रयत्न करूया. आपल्या मराठीला नुसता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे तो फक्त कागदोपत्री किंवा नुसतं म्हणण्यापुरतं नसावा, तर तो सगळ्या जगात भिनावा. जशी इंग्रजी जगाची भाषा आहे तशी मराठी ही जगाची भाषा व्हावी. शेवटी ती मातृभाषा आहे आणि ती आपल्याला अस्खलित, चपखल आणि व्यवस्थित बोलता आलीच पाहिजे. मग इंग्रजी मीडियम आणि मराठी माध्यम यातला भेदभाव न करता मराठी जागृत कशी करायची किंवा मराठीची पुढे गोडी कशी निर्माण करायची हे आपण ठरवायचं. मग करणार ना गोडी निर्माण इथनं पुढे प्रत्येक येणाऱ्या पिढीमध्ये? तर भेटू पुन्हा पुढच्या नवीन चित्रफितीत. तोपर्यंत नमस्कार.